मी तुम्हाला ट्रेनमध्ये चढून दाखवतो, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला समजेल की काकांना किती त्रास झाला असेल ट्रेनमध्ये चढण्यासाठी. तर बघा, तर बघितलात तुम्ही किती म्हणजे असं वरती एकदम पाय वगैरे टाकावा लागतो वगैरे.
ते काय तुम्ही घेतला ते घेतला नाही ते काय.
बरोबर बरोबर. या पाहिजे होता प्लॅटफॉर्म.
पाहिजे होता.
होय, करतील करतील.
काय करतील तेव्हा करतील.
तर <laughs> होईल होईल. तर बघूया काकांचं पण बघताय मित्र, म्हणणं असं आहे की प्लॅटफॉर्म पाहिजे होता. तर मित्र जे तरुण वगैरे आहेत त्यांना तर जमू शकतं, पण असे वयोवृद्ध वगैरे वयस्कर माणसांना नाही जमू शकत.
वयस्कर माणसांना नाही म्हणा काका, वयस्कर आहेत काका.
बरोबर. मी तुम्हाला जो खचलेला भाग होता तो दाखवतो. हा बघा, हा आता असा उतार बघा चालू झाला. हा पूर्ण आहे ना भाग खचला होता तेव्हा, आता त्यांनी रोड केला आहे. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कशा प्रकारे ट्रॅक असे खाली गेले होते ते. सुपर. वंदे भारत एक्सप्रेस. नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या एकदम informative video मध्ये. तर मित्र आजचा व्हिडिओ खरंच खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. आणि आत्ता मी आहे आमच्या चांदेली गावच्या ब्रिजवरती आणि पाठीमागे बघताय ही आमची आहे काजळी नदी. तर आजचा व्हिडिओ मित्र असा आहे की तुम्हाला कोकण रेल्वे माहिती असेलच, तर आज मी तुम्हाला कोकण रेल्वेवर तर असं एक रेल्वे स्टेशन दाखवणार आहे की त्याला प्लॅटफॉर्मच नाही आहे. तर असं हे रेल्वे स्टेशन आहे आणि माझ्या गावापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि त्या रेल्वे स्टेशनचं नाव आहे निवसर रेल्वेस्टेशन. तर तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि तिथे प्लॅटफॉर्म का नाही आहेत, पर तिथे गाड्या कोणत्या कोणत्या थांबतात की नाही थांबत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्कीच बनून राहा. तर हा आहे आमचा ब्रिज. ओके, तर हा रोड आमच्या गावामध्ये गेला, चांदेली गावामध्ये, आणि हा रोड आला सरळ रत्नागिरीवरून आणि हाच इथे लेफ्टला गेला निवसर रेल्वे स्टेशनकडे. तर चला जाऊया आता. तर आत्ता मित्र <clears throat> इथे दोन रस्ते लागतात. एक इकडे गेला MIDC इकडे, तिकडे गेला त्याचं ऑफिस वगैरे आहे. हा सरळ रोड गेला निवसर रेल्वे स्टेशनकडे. आणि इकडे बघताय हा एक जोशीवाडी म्हणून तिकडचा एक बोर्ड आहे आणि इथे पण बघताय बोर्ड देखील आहे निवसर रेल्वे स्टेशनचा. तर चला तर जाऊया पुढे.
तर मित्र, फायनली आता आपण निवसर स्टेशनला पोहोचलो आहे. इथून आता आपण असं असं चालत चालत आलो या वाट्याने आणि बघता इकडे ट्रॅक वगैरे. तर अजून जरा पुढे जायचं आहे आपल्याला आणि शांतता बघू शकता किती आहे ती. मी आलो सकाळच्या वेळेला, आता वाजलेत मला वाटतं 10:30, 11 वाजले असतील आता. आणि आपल्या तर चला आता चालत चालत चाललेलो आहोत आपण आता स्टेशनच्या दिशेने. आणि बघताय तुम्हाला कुठे आजूबाजूला बघा प्लॅटफॉर्म दिसतोय का? ओके, तर ह्या स्टेशनला प्लॅटफॉर्मच नाही आहे. ओके, तर का नाही आहे? ओके, तर त्याची मी सर्व माहिती तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला असं पुढे पुढे जाऊया. आणि बघताय थोडं पुढे चालून आल्यावरती इथे एक अशी छोटी झोपडी आहे, एक शेड बोलू शकता. तर ही कशासाठी केली आहे काय माहिती, म्हणजे इकडच्या कामगारांना वगैरे बसण्यासाठी केली आहे का प्रवाशांना बसण्यासाठी केली आहे काय माहीत नाही. ओके, तर जाऊया पुढे. आणि इथे आपल्याला बघताय निवसर रेल्वे स्टेशनचा बोर्ड देखील इथे आहे. ओके, हा बघू शकता इथे बोर्ड निवसर रेल्वेस्टेशन. आणि मित्र आता मी इथे स्टेशनच्या बोर्डच्या इथेच आहे आणि समोरून बघताय एक ट्रेन येत आहे, आवाज तर येतोय आणि आलेली आहे. हो, कोणती आहे काय माहीत नाही, मालगाडी आहे की पॅसेंजर ट्रेन आहे. ही आहे रोरो. म्हणजे मित्रो जे ट्रक वगैरे जातात ना ती ही ट्रेन आहे. ट्रेनवरून ट्रक वगैरे जातात ना ती ही ट्रेन, रोरो बोलतात हिला, रोरो. आणि ती मला वाटतं इथे थांबते कारण का स्लो झालेली आहे. बघताय ही रोरो ट्रेन थांबलेली आहे, म्हणजे याचाच अर्थ की कोणती तरी गाडी येते रत्नागिरीवरून आणि त्यासाठी आता हिला क्रॉसिंगला थांबवलं आहे या रोरो ट्रेनला. आणि ही इकडे मित्र गोवा साईड आणि या साईडला इकडे रत्नागिरी साईड. तर बघू रत्नागिरीवरून आता कोणती कोणती गाडी येते ती.
आणि इथूनच मी थोडं चालत आलो आणि इथे बघताय ही अशी छोटी पायवाट आहे वरती स्टेशनला तिथे वरती जाण्यासाठी. आणि हा इकडे ब्रिज आहे. सगळं तुम्हाला डिटेल सांगतो आता पुढे जाऊन. चला, फक्त आपण या ब्रिजवरती आलो आहोत आणि बघताय पूर्ण वरतून स्टेशन आणि बघताय दोन्ही साईडला प्लॅटफॉर्मच नाही आहे. तर त्या साईडला पण तुम्हाला जाऊन दाखवतो. आणि इकडे कंट्रोल रूम आहे. ओके, चला पुढे जाऊया. आता ब्रिजवरून आता आपण ह्या साईडला आलो आहोत आणि हा मित्र इकडे गावामध्ये गेला, निवसर गावामध्ये गेला वरती रोड. आणि तुम्हाला मी आता ह्या साईडून दाखवतो स्टेशन. हे बघा, तर बघताय या साईडून सुद्धा स्टेशन, फक्त ही कंट्रोल रूम आहे एक आणि ही रोरो ट्रेन आता थांबलेली. तर बघताय असं काहीसं निवसर रेल्वेस्टेशन बिना प्लॅटफॉर्मचं. तर चला आता परत पुन्हा एकदा त्या साईडला जाऊया, समोर तिथे जाऊया आपण, त्या कंट्रोल रूमच्या इथे जाऊया, इथे जाऊया समोर. हे बघा. आणि मित्रो आता इथे कोणती तरी ट्रेन, अगं कोणती आहे? हा हा वंदे भारत आहे मित्रो. वा, सुपर, वंदे भारत एक्सप्रेस. तर मित्रो आता तुम्ही स्टेशन बघितलं असेलच आणि हे स्टेशन आहे ना इथे हे झालेलं, ह्या साईडला हे ट्रॅक वगैरे आहेत ना सर्व नव्याने झालेले आहेत. आणि अगोदर आहेत ना सुरुवातीला स्टेशन आहे ना त्या साईडला होतं, पाठच्या साईडला तिकडे होतं. आणि तिकडे का होतं ते आता तुम्हाला सांगतो. आणि ह्या स्टेशनला प्लॅटफॉर्म का नाही आहेत ते पण सांगतो. तर 2010 की 11मध्ये ना आपल्याकडे खूप सारा असा पाऊस पडला होता आणि तेव्हा ना आपल्याकडे जमीन वगैरे खूप खचल्या वगैरे होत्या सगळ्या ठिकाणीच. आणि निवसर स्टेशनला तर खूपच झालं होतं ते. आणि त्याच्यामध्ये ट्रॅकचं वगैरे ना रेल्वेचं खूप नुकसान झालं होतं. आणि त्यामध्ये रेल्वेचे प्लॅटफॉर्म, इथे स्टेशनचे प्लॅटफॉर्म वगैरे आहेत ना ते पण खचले गेले होते. तर तेव्हा ना म्हणजे खूप सारं नुकसान झालं होतं रेल्वेचं, कोकण रेल्वेचं. मला वाटतं रेल्वे मला वाटतं 15 ते महिना मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण मला वाटतं महिनाभर तरी आहे ना आपली कोकण रेल्वे रत्नागिरीपर्यंतच धावत होती. म्हणजे रत्नागिरीपर्यंतच ट्रेन येत होत्या आणि रत्नागिरीवरूनच रिटर्न परत मुंबईला जात होत्या. तर असं सगळं महिनाभर तरी मला वाटतं सुरू होतं, तोपर्यंत सगळ्या ट्रेन आपल्या रत्नागिरी स्टेशनपर्यंतच येत होत्या. तर आता मी आणि तुम्हाला मी हे प्रूफ पण करून दाखवू शकतो की आता दाखवणारच आहे की हे स्टेशन आहे ना पहिले त्या साईडला होतं ते, तर त्याच्या जुन्या प्लॅटफॉर्मचे अवशेष वगैरे सुद्धा आहेत या स्टेशनला अजून पण, तर तेच तुम्हाला आता दाखवतो मी. तर चला आता आपण या ब्रिजवरून इथे खाली आलो. ओके, आणि आता इकडून या साईडला जायचं रॅम्पनी, आणि इथे होतं पहिलं निवसर रेल्वेस्टेशन. स्लिपरी झालेलं आहे, जरा सावकाश जाऊया. हे बघा, तर हा आहे निवसर स्टेशनचा जुना प्लॅटफॉर्म. ओके, बघताय, आणि झाडी वगैरे आता इथे वाढलेली आहे, असंच पुढपर्यंत होता. तर आणि तुम्हाला जर का मी आता एकदम डीपमध्ये प्रूफ करायचं असेल ना, तर बघू शकता ही जी येल्लो लाईन दिसते तुम्हाला, ही बघा, तर ही मला तरी माहीत नाही अजून कुठे असते, पण ही रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्मला असते, तुम्हाला माहिती असेलच. तर बघू शकता इथे हे प्लॅटफॉर्म होते आणि आत्ता इथे झाडी वगैरे वाढली. इथे खूप असं जमीन खचली वगैरे होती आणि ट्रॅक वगैरे पण असे म्हणजे असे झाले होते बघा, असे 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 झाले होते, असे खाली असे. आणि इथे बघताय हे बघा, आपल्या स्टेशनला बघा बेसिन वगैरे असतात, ते पण इथे होते. हे बघा झाडी वगैरे त्याच्यात वाढली आहे, पुढे बेंच वगैरे पण आहेत, दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता आता असा हा प्लॅटफॉर्म, आणि हे बघू शकता बेंचेस, हा बघा बेंच आहे इथे आणि चांगला सुस्थितीत आहे. म्हणजे आता तरी तुम्हाला विश्वास बसला असेल की इथे हा प्लॅटफॉर्म होता. ओके, आणि तेव्हा जे हे सगळं झालं म्हणजे स्टेशन जेव्हा खचलं वगैरे, इकडे इकडे ट्रॅक वगैरे खचले, तर त्याच्यानंतर मग खूप असं काम वगैरे केले कोकण रेल्वेने आणि मग स्टेशनच त्या साईडला घेतलं, असं आहे. तर असे काहीसे आहेत निवसर रेल्वे स्टेशनचे प्लॅटफॉर्म, जुना प्लॅटफॉर्म, आणि आता नवीन याला काय प्लॅटफॉर्मच नाही आहे. आणि कुठे खचलं होतं ना ते पण तुम्हाला दाखवतो एकदम प्रॉपरमध्ये. चला, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल म्हणजे किती भीषण परिस्थिती होती ती. आता इथून हा रोड केला आहे गाड्या येण्या जाण्यासाठी वगैरे दाखवतो तुम्हाला. आता मी तुम्हाला जो खचलेला भाग होता तो दाखवतो. हा बघा, हा आता असा उतार बघा चालू झाला. हा पूर्ण आहे ना भाग खचला होता तेव्हा, आता त्यांनी रोड केला आहे. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कशा प्रकारे ट्रॅक असे खाली गेले होते ते. आता परत पुढे जाऊन असा अप आहे, चढायचं आहे. बापरे, चिखल आहे. हे बघा, तिकडून आता आपण खाली आलो. हां, आणि बघा आता समोर परत वरती अप जायचं आहे, वर चढायचं आहे. चिखलात गेला पाय. झाडी वगैरे बघू शकता किती वाढलेली आहे इथे. हा बघा आता किती परत वरती चढायचं आहे. तर एवढा सगळं असं सगळं खच्चीकरण झालं होतं इथे, भूस्खलन झालं होतं, बघू शकता जमिनीचं. आलो वरती, असं सगळं आहे बघा. एवढं सगळं असं त्यावेळेला झालं होतं, म्हणजे खूप डेंजर परिस्थिती झाली होती. चला आता मी तुम्हाला कंट्रोल रूम वगैरे दाखवतो, तिकीट काउंटर वगैरे पण दाखवतो. परत जाऊया आता इथून. तर आता मी तुम्हाला तो थोडा दम लागला आहे, धावत आलो कारण का पाऊस आला रिमझिम रिमझिम म्हणून. तर आता तुम्हाला तो मी खचलेला भाग दाखवला आणि आता मी तुम्हाला मी इकडचं कंट्रोल रूम परत तिकीट काउंटर वगैरे दाखवतो. इकडे आहे वरती, आणि इकडे ही अशीच एक शेड केली आहे कामगारांसाठी वगैरे, गाड्या लावण्यासाठी वगैरे. चला जाऊया वरती. आपण आलेलो आहोत, इकडून पण आलो असतो पण आपण तिकडे खाली गेलो होतो प्लॅटफॉर्मच्या जुने प्लॅटफॉर्म बघण्यासाठी, त्याच्यामुळे असं आपण इथून पायऱ्यावरती चढून आलो. तर इथे बघताय असा काहीसा हा पॅसेज आहे. इकडे बेंचेस वगैरे आहेत बसण्यासाठी. बघताय असं काहीसं आहे निवसर रेल्वेस्टेशन. तर आणि मित्र आता इथे गाडी कुठची थांबते ते सांगतो तुम्हाला. इथे फक्त मित्र एकच गाडी थांबते, ती म्हणजे आपली सावंतवाडी दिवा पॅसेंजर. आणि आत्ताची एक्सप्रेस, आता तिला एक्सप्रेस केलं आहे. तर सावंतवाडी दिवा पॅसेंजर आपली एकच फक्त गाडी इथे थांबते या निवसर स्टेशनला. बाकी कोणतीही गाडी थांबत नाही क्रॉसिंगशिवाय. म्हणजे क्रॉसिंग गाडी थांबते. आता बघितलं तर तुम्ही एक रोरो थांबली होती आणि मग तिला वंदे भारत समोर येत होती म्हणून तिला थांबवलं होतं क्रॉसिंगसाठी. मग वंदे भारत आली आणि मग ती गाडी गेलेली आहे. ओके, तर आता इथे तिकीट काउंटर देखील आहे.
आणि हे मी एकदम सगळी माहिती घेऊनच सांगतो आहे. आणि तिथे मी विचारलं सुद्धा कंट्रोल रूमला, फक्त एवढंच की ते बोलू शकत नाही कॅमेरासमोर, कारण का त्यांचे पण काहीतरी रूल्स असतात, त्यामुळे त्यांच्याकडून माहिती घेऊन मीच तुम्हाला सांगतो आहे. तर असं काहीसं आहे बघताय तिकीट काउंटर निवसर रेल्वे स्टेशनचं. आणि इकडे काका आहेत. काका तुम्ही कुठे जाताय?
दिवा.
दिव्याला.
हां, दिव्याला.
ओके. मग आता काय तुम्ही मुंबईला असता की इकडे असता गावाला?
नाही, गावाला नाटोडे आहे.
तुम्ही कुठचं गाव कुठचं?
आसोडे.
कोणचं?
आसोडे गाव.
आसुर्डे. ओके. आम्ही जवळ आहे इथे निवसरपासून ना ते.
हो.
बरोबर, तुम्हाला हे स्टेशन जवळ पडतं.
बरोबर.
तर आता तुम्हाला विश्वास पण बसला असेल की एकच गाडी थांबते इथे फक्त, सावंतवाडी दिवा. तर काका चालले दिव्याला. मग आता काका, मग आता मुंबई, मग आता येणार कधी, रिटर्न कधी?
2 दिवसांनी
2 दिवसांनी येणार ह्याच गाडीने?
आहे.
बरं, मग तुम्हाला इकडच्या इकडे जवळ जायला बरं.
सकाळची गाडी आहे.
हां, <laughs> सकाळी तिकडनं सुट्टी, दुपारी इकडे येते. तर काका चालले दिव्याला. गाडी आता किती वाजता येते काय माहिती, 12:30चं काय 12चं काय टायमिंग आहे ना, लेट होते कधी कधी ती.
टायमिंग नाही. लेट पण
विचारतो मी त्यामध्ये टायमिंग तिथे.
नेमका टायमिंग.
आणि असं काहीसं आहे निवसर रेल्वेस्टेशन. तर आता बघूया किती वाजता आता सावंतवाडी दिवा एक्सप्रेस किती वाजता येते ते आता बघूया. पाऊस पण रिमझिम रिमझिम पडतोय आणि प्लॅटफॉर्म तर स्टेशनला नाहीच आहेत. तर बघूया आता काका कसे चढतात एवढं सामान घेऊन ट्रेनमध्ये. काकांकडे बघताय एक बॉक्स वगैरे आहे. काका कसला बॉक्स आहे हा?
मच्छीचा.
मच्छीचा. ओके. तर बघू आता काका एवढा मोठा बॉक्स घेऊन कसे चढतायत ट्रेनमध्ये. ते बघताय तिकीट काउंटर आता ओपन झालं आहे.
गाडी येईल ना.
गाडी यायच्या 10 मिनटं अगोदर काका तिकीट काढतायत. दाखवा काका तिकीट जरा. किती रुपये घेतले तिकीटचे?
140.
140. 140 रुपये मित्र आहे. निवसर टू दिवा ना, निवसरपासून दिव्यापर्यंत 140 रुपये तिकीटला लागले काकांना. ओके. तर काकांच्या निमित्ताने आपल्याला तिकीटचा रेट देखील कळला.
कृपया लक्ष द्या, सावंतवाडी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 10106 सावंतवाडी दिवा एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
वा वा. चला काकांना जरा मदत करूया.
होय, आशीर्वाद.
हे काय काका
आशीर्वाद असेल.
घेतलात?
हा, घेतला. एक हात.
होय होय, येतो येतो, उचला.
तर गाडीची अनाउन्समेंट झाली आहे, काका चाललेत खाली 1 नंबरला. तर ह्या पहिल्या ट्रॅकवरती गाडी येईल मित्रो, याला 1 नंबर बोलतात. तर आता आपण इथे खाली आलो पुन्हा एकदा त्या शेडमध्ये मगाच्या. तर काका पण आहेत बघताय. काका काय म्हणता मग, प्लॅटफॉर्म नाही मग काय, मग त्रास होतो ना असा?
नाही, त्रास होतो हो.
म्हणजे बघा आता आता हा तुमचा एवढा मोठा बॉक्स आहे, आता कसं घेऊन चढता आता, बापरे कमालच आहे. आता मी इथे आहे म्हणून.
हो, नाही तर काय, तो कुणी घेतला तर घेतला, नाही तर काय.
बरोबर बरोबर. तर या पाहिजे होता प्लॅटफॉर्म.
पाहिजे होता.
होय, करतील करतील.
काय करतील तेव्हा करतील.
तर <laughs> होईल होईल. तर बघूया काकांचं पण बघताय मित्र, म्हणणं असं आहे की प्लॅटफॉर्म पाहिजे होता. तर मित्र जे तरुण वगैरे आहेत त्यांना तर जमू शकतं, पण असे वयोवृद्ध वगैरे वयस्कर माणसांना नाही जमू शकत.
वयस्कर माणसांना नाही ना काका, वयस्कर आहेत काका.
बरोबर बरोबर, असं वयस्कर माणसांना नाही जमू शकत. आणि एवढं सामान असेल तर नाहीच नाही. आणि तुम्हाला माहिती असेलच की जमिनीपासून ट्रेनची उंची किती उंच वरती असते ती, आता समजेलच. आता ट्रेन येईल थोड्या वेळातच. तर मित्रो, सावंतवाडी दिवा एक्सप्रेस अशा प्रकारे आलेली आहे. तर काका वरती आता ट्रेनमध्ये गेलेले आहेत. पाऊस आला, पण जरा आतमध्ये जा, परत शेडमध्ये द्या. तर यार काकांचं फुटेज घेतलं मी, पण यार रेकॉर्ड नाही झालं यार, शेट. वरती डबा तो काकांचा देताना वगैरे. गाडी थांबलेली आहे सावंतवाडी दिवा पॅसेंजर निवसर स्टेशनला. आणि बघताय, अरे यार तो रेकॉर्डच नाही झाला जो मी आता शॉट घेतला ना काकांना, तो काकांचा तो डबा देताना तो रेकॉर्डच नाही झाला. शिट. नाही तुम्हाला कळलं असतं की किती त्रास होतो वर चढताना वगैरे प्लॅटफॉर्म नसल्यामुळे. पण बघू शकता इथे आता बघा ट्रेन थांबली आहे आणि किती उंच चढायचं आहे बघा. शिट यार, तर का तो रेकॉर्ड झाला असता तुम्हाला बघायला भेटलं असतं. ठीक आहे, असो. तर मित्र काकांचा तुम्हाला मगाशी तो शॉर्ट बघायला भेटला नसेलच, कारण का काही कारणास्तव रेकॉर्डच नाही झाला. तर यार आता मी तुम्हाला ट्रेनमध्ये चढून दाखवतो, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला समजेल की काकांना किती त्रास झाला असेल ट्रेनमध्ये चढण्यासाठी. तर बघा, तर बघितला तुम्ही किती म्हणजे असं वरती एकदम पाय वगैरे टाकावं लागतो वगैरे. तर यासाठी मित्रांनो खरंच प्लॅटफॉर्म होणे खूप गरजेचं आहे आणि वयस्कर माणसं असेल तर कशी चढतील, म्हणून यासाठी प्लॅटफॉर्म होणे गरजेचं आहे या स्टेशनला. तर असं आता बघा, परत उतरताना पण अशीच सेम परिस्थिती आहे. आता बघा, असं काहीच उतरावं पण लागतंय. तर यार काहीतरी कोकण रेल्वे करा. तर मित्र बघितलात तर खूप म्हणजे असे म्हणजे वयस्कर माणसाचे खूप हाल होऊ शकतात, कारण का आता मी तर तरुण आहे, तर त्याच्यामुळे मी तर चढू शकतो, ओके, इझिली चढू शकतो एवढ्या उंचावरती. पण आता मगाच्या काकांचा जर तो तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटला असता ना तर तुम्हाला कळलं असतं यार सिरियसली. तर पण यार तो काही कारणास्तव रेकॉर्डच नाही झाला, काय माहीत नाही मला, पण रेकॉर्डिंगच नाही झालं ते. आणि ही कोणती तरी मागून पुढे काढली गाडी, म्हणजे गोव्या साईडनं आली आणि पुढे चालली आहे मुंबई साईडला. कोणती आहे काय माहिती, आपण विचारूया. तर आता मित्र प्रॉपर माहिती घेतली मी जे कंट्रोल रूमला आहेत त्यांच्याकडून. आता ही जी मागून ट्रेन आली आता गोवा साईडून ती आहे राजधानी सुपरफास्ट एक्सप्रेस. ओके, बघू शकता नाव पण. आणि मित्र इथे सावंतवाडी दिवा आपली एक्सप्रेस पण थांबली आहे आणि तिकडे राजधानी पण थांबली आहे. आणि ह्याच्यामधून क्रॉस होणार आहे टुवर्ड्स गोवा साईडला जाणारी मुंबई मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस, इथून मधून जाईल आता. ओके, या दोन ट्रेनच्या मधून क्रॉस होईल आणि या दोन्ही ट्रेन क्रॉसिंगसाठी थांबलेल्या आहेत शताब्दीसाठी. आणि काही लोकांचा असा गोड गैरसमज आहे की राजधानी सुपरफास्ट एक्सप्रेसला क्रॉसिंगच देत नाहीत, असं काही लोकांचा गैरसमज आहे, तो मी आता दूर करतो. बघा, निवसर रेल्वे स्टेशनला राजधानी एक्सप्रेसला पण क्रॉसिंग दिलेली आहे. असं काय नाही, कोणत्याही ट्रेनला क्रॉसिंग देतात, असं काय नाही. आणि असं वाटतंय मला आता की शताब्दी आलेली आहे, हॉर्नचा आवाज येतोय. येस, इथे बघताय काका पण आहेत, ते सर आहेत. हा गई आहे मडगाव, नाही सॉरी, मुंबई मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस. दोन ट्रेनच्या मधून जाईल बघा आता इथे. आली.
तर मित्रो, आता मी पण आता इथून मार्गस्थ होतो, म्हणजे आता निघतो इथून. तर मित्रो, जेवढी मला माहिती होती तेवढी मी तुम्हाला दिलेली आहे या निवसर रेल्वे स्टेशनबद्दलची. आणि सर्व इथे जे स्टाफ वगैरे आहे त्यांच्याकडून सगळी माहिती घेऊनच सगळं सांगितली मी. आणि ते काका पण जे आतमध्ये आहेत, कर्मचारी आहेत, ते सुद्धा चांगले कोऑपरेटिव्ह आहेत, म्हणजे सगळे चांगली मला सगळी माहिती वगैरे दिली त्यांनी. आणि ते सुद्धा बोलू शकले असते, पण त्यांना ऑन ड्युटी बोलण्याची परमिशन नाही आहे, त्यामुळे ठीक आहे, समजून घेऊ शकतो, कारण का ते बरोबरच आहे. तर त्यामुळे जी काय मला माहिती होती सर्व मीच सांगितली आहे. आणि स्टेशन तर पहिलं या साईडला इथे होतं आणि आता नंतर मग या साईडला इकडे शिफ्ट झालेलं आहे. तर आता मी आता निघतो आहे, पाऊस पण आता पडतो रिमझिम रिमझिम. आता मित्रो, हा व्हिडिओ निवसर रेल्वे स्टेशनचा informative video आता मी इथेच थांबवतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेचच्या लगेच मिळेल. तर आता व्हिडिओ पुढच्या अशा एखाद्या informative video तोपर्यंत बाय बाय.